नमस्कार मित्रांनो, शकुंतलाबाईंच्या घरी आज पाहुणे मंडळी आली होती. आपापल्या घरी निघायच्या तयारीत होती, कारण आज शकुंतलाबाईंच्या घरी त्यांच्या मुलाची आणि नवीन सुनबाईची लग्नाची पूजा होती. पूजा पार पडली आणि हळूहळू सर्व पाहुणे मंडळी निघू लागले. जो तो फक्त काव्या आणि रुद्रला चिडवत होता की आता लवकर पाळणा हलू द्या घरात, आणि दोघेही नवरा नवरी लाजून चूर व्हायचे. तसं तर काव्याचे गाल जास्तच लाल व्हायचे. त्यात आज सत्यनारायणाची पूजा झाली म्हटल्यावर आज त्यांची दोघांची अशी लग्नानंतरची पहिली रात्र होती. आज दोघेही पहिल्यांदा एकमेकांसोबत झोपणार होते. काव्याच्या मनात मात्र खूप हुरहुर लागली होती. पहिल्याच रात्रीचा विचार करूनच तिच्या पोटात अगदी गोळाच येत होता. पण रुद्र मात्र खूप उत्सुक होता सोबत वेळ घालवायला, कारण लग्न अगदी गडबडीत पार पडलं होतं. त्यामुळे त्या दोघांना असा टाइमच मिळाला नाही. एकमेकांसोबत दोघेही शिकलेले होते, पण आयुष्यात कधी प्रेमाची पालवी त्यांच्या मनात फुललीच नव्हती. त्यामुळे हा त्यांचा पहिला पहिला अनुभव होता. दोघेही एकमेकांसाठी एकदम नवीनच होते. संध्याकाळ होता होता सर्व पाहुणे आपल्या आपल्या घरी परतले आणि पूर्ण घर मोकळं झालं. संध्याकाळी मग हळूहळू रुद्रच्या बहिणींनी आणि मित्रांनी त्यांची बेडरूम सजवायला घेतली. इकडे सासूबाईंनी आपल्या लाडक्या सुनेला काव्याला मस्त गरम पाण्याने आंघोळ घातली आणि मस्त साडी घालून तिला तयार केलं. हिरव्या रंगाची काठ पदराची साडी, त्यावर लांब केस मोकळे सोडलेले, गळ्यात दोन डोरले, ओठांना थोडी लिपस्टिक, डोळ्याला काजळ, हात भरून हिरव्या बांगड्या आणि कोपऱ्यापासून काढलेली मेहंदी. एखादी स्वर्ग सुंदरीच भासत होती काव्याची. अगदी थोड्याच वेळात बायकांनी मिळून ओटी भरली आणि तिच्या ओटीत एवढे फळं टाकले की त्या ओटीतून ते निसटून खाली जात होते आणि बिचारी काव्या कसं बसं ते सांभाळत होते आणि सर्वजणी तिला हसत होत्या. ती हळूहळू एक एक फळ खाली ताटात ठेवू लागली. अगं अगं काय करतेस, असं परत नसतं टाकायचं ते, तिच्या मोठ्या नणंदबाई तोंडावर थोडा सिरियसपणा ठेवत तिची गंमत करत म्हणाल्या आणि बिचाऱ्या काव्याला ते खरंच वाटलं आणि तिने चक्क ताटात ठेवलेली फळं परत ओटीत घेतली आणि यावर सर्वजण खूप हसले आणि तिला अजूनच लाजल्यासारखं झालं. बरं बरं, आता गंमत पुरे. हा काव्या, हे सर्व फळं तू वापस घेतलेस खरे, पण तुला आणि तुझ्या नवरोबाला खायचेत बर का हे सगळे, तिच्या नंदेने परत तिची गंमत करायचं ठरवलं आणि त्यावर काव्याने फक्त मान डोलावली आणि परत सर्वजण हसले. काव्याला तर कळतच नव्हतं की आपण नेमकं वागावं तरी कसं, जेणेकरून आपल्याला कोणी चिडवणार नाही.
अगं नुसती मान काय डोलावतेस, खरंच खायचेत बर का. पण काय ग, तुम्हाला फळं खायला वेळ मिळेल ना नक्की? अजून एक जण म्हणाली. आणि यावर तर काव्या एकदम लाजून चूर झाली. तिने गाल एकदम लाल लाल झाले होते. ए बास ग आता, पुरे झालं, झाली का ओटी भरून? आता चला आवरायला घ्या, नका चिडू सारखं तिला. तिच्या सासूबाईंनी सर्वांना गप्प केले. तशा सर्वजणी उठल्या आणि झोपायला पळाल्या. तिच्या सासूबाईंनी तिला एक दुधाचा ग्लास हातात टेकवला आणि त्यांच्या रूम मध्ये पाठवले. पण छोट्या नणंदबाई काय गप्प बसतायत होय? त्यांनी परत काव्याला आणि रुद्रला पिडायचं ठरवलं आणि काव्याला अलीकडेच थांबून ती रुद्रच्या खोलीत समोर दाराला हात देऊन उभी राहत रूम मध्ये असलेल्या रुद्राला म्हणाली, अरे भैया, तुझं पार्सल आलंय बघ जस्ट. तिनं एकदम गंभीर स्वरात त्याला सांगितलं आणि त्यावर तोही उभा राहत म्हणाला, पार्सल? तेही आता या वेळेला? हो ना, बघ ना भैया, साधी वेळ काळ सुद्धा बघत नाहीत ना. ती परत म्हणाली, बरं असू देत, ठेवून दे, मी बघतो उद्या. नाही भैया, उद्या बघून नाही ना जमणार ते, आताच बघावं लागेल, तुला इम्पॉर्टंट आहे. तिच्या बोलण्यावर त्यालाही खरंच वाटलं. बरं बघू, बरं आण इकडे. आणि त्याने आण म्हटल्यावर त्या चावट छोट्या नंदेने बाजूला दुधाचा ग्लास घेऊन उभी असलेल्या काव्याला धरलं आणि त्याच्याकडे ढकलत म्हणाली, हे घे तुझं पार्सल. आणि काव्या त्याच्या अंगावर जाऊन आदळली. तेवढ्यात मागून दरवाजा बाहेरून बंद केल्याचा आवाज आला आणि आता दोघेही एका रूम मध्ये कोंडले गेले होते. दोघांचाही स्पर्श एकमेकांना एवढ्या अचानकपणे झाला की दोघेही घाबरून बाजूला झाले आणि सकाळपासून एक्सायटेड असणारा रुद्र सुद्धा आता लाजू लागला होता. आणि काव्याचं तर तोंड बघण्यासारखं झालं होतं. ती नुसती इकडे तिकडे नजर फिरवत होती. मग रुद्र हळूच म्हणाला, बस ना. नाही नको, तुम्ही बसा ना. दोघेही एकमेकांना बस म्हणत होते आणि बसत मात्र कोणीच नव्हतं. मग शेवटी रुद्रच बसला आणि थोडं अंतर ठेवून काव्यही त्याच्या शेजारी बसली. तिच्या काळजात खूप धडधड होत होती आणि मग रुद्र हळूच तिच्याकडे सरकला आणि तिने थोडी चुळबुळ केली पण तिथेच बसून राहिली. मग रुद्रने तिला कम्फर्टेबल करण्यासाठी हळू होऊन इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला सुरुवात केली. तीही हळूहळू मोकळं बोलू लागली त्याच्याशी. बोलता बोलता रुद्रने हळूच तिचा हात हातात घेतला आणि तिच्या छातीत एकदम धस्स झालं. त्याने हळूच तिच्या हाताला किस केला आणि तिच्या तोंडून इश्शच निघालं. त्यावर तोही हसला आणि काव्या तर खूपच लाजत होती. अगं लाजतेस काय, इकडे तर बघ. त्यावर ती नको बाई असं बोलून गेली. बाई नाहीये मी, पुरुष आहे हे ना, म्हणून तर तुझ्या घरच्यांनी माझ्यासोबत तुझं लग्न लावून दिलंय ना. त्याच्या या फाजील बोलण्यावर तिला अजूनच लाजल्यासारखं झालं.
तिला एवढं लाजत असताना बघून रुद्रला लय खूप भारी वाटत होतं. त्याने हळूहळू पुढे सरकत एक हात तिच्या खांद्यावर ठेवला आणि दुसऱ्या हाताने तिचा चेहरा आपल्याकडे वळवला आणि मग तिच्या ओठांकडे जाऊ लागला. आई बाबांना कळलं तर? तिने मध्येच प्रश्न केला. म्हणजे काय कळलं तर? तिच्या प्रश्नावर कन्फ्युजन होत त्यानं विचारलं. हे आपण जे आता करणार आहोत ते. ती थोडं लाजत म्हणाली. हा मग कळलं तर काय होईल? आणि आपलं लग्न झालंय म्हटल्यावर कळेलच की त्यांना. अहो मग काय म्हणतील सगळे आपल्याला? त्यांना कळलं तर काय वाटेल? तिच्या प्रश्नांवर तो खूप हसला. मग अगं मग कळू दे की, आणि त्याच्यासाठीच तर आपलं लग्न लावून दिलंय लोकांनी. आणि मुळात हेच करायचं नाही म्हटल्यावर तर लग्न केल्याचा काय उपयोग? त्याने तिच्या शंकेचं निरसन केलं आणि पुढे ती काय बोलणारच की त्याने गपकन तिच्या तोंडात तोंड टाकलं आणि तिला किस करू लागला. नंतर मानेवर मनसोक्त नक्षी काढल्यानंतर त्याने बाजूला. पण ती खूप थकली होती. तिच्या डोळ्यात त्याच्याबद्दलचं प्रेम दिसत होतं. त्यानं तिला धरून हळूच उठवून बसवलं, पण तिच्यात थोडाही त्राण शिल्लक नव्हता. तिने तशीच त्यांच्या खांद्यावर मान टाकली आणि जसं जसं त्याने तिला परत तिला कपडे घालू लागला. त्याच्या कृतीतून तो आपला किती आदर करतो हे तिच्या लक्षात आलं. त्याने तिच्या अंगावर कपडे चढवले आणि तिला एकदा घट्ट मिठी मारून तिच्या कपाळावर किस करून तिला खाली झोपून तिच्या अंगावर ब्लँकेट दिलं. तिने दोन्ही हात त्याच्या दिशेने केले आणि आपल्या मिठीत बोलावलं. तोही मग हळूच तिच्या मिठीत शिरला आणि दोघे शांत एकमेकांच्या जवळ झोपी गेले. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.